दादा उचल रे शिवम.
व्हेरी गुड, शाबास. पाहिनी दाखवलंय.
छत्रीमध्ये शोधा.
हे पाय, हिचे चार, हिने चार दाखवले. खूप छान, शाबास.
वा वा वा, व्हेरी गुड.
अजून कोणी कोणी दाखवले? खूप छान.
टाळ्या वाजवा.
अर्पित, अर्पित, हे पायाने दाखवले. ये इकडे, हे बघा. व्हेरी गुड, शाबास, मस्त. अजून हिने दाखवले का?
किती आहे?
किती आहे ताई?
दोन. Very good.
सांग, किती आहे?
किती आहेत रे शिवम हे?
किती आहे तुझे? दोन.
5.
Very good. तुझे किती आहे बाळा कार्तिक? खूप छान, टाळ्या वाजवा सगळेजण यांच्यासाठी.
किती आहे? दोन चाक असतात.
काय करेल, हा डोक्यावर ठेवून असं चालणार आहे. तर तुम्ही काय करायचं, त्याला मिसगाईड करायचं, म्हणजे त्याला चुकीचं सांगायचं. तुम्ही म्हणत इकडे इकडे इकडे, तुम्ही बरोबर सांगायचं त्याला. हा तुमच्या टीममधला आहे की नाही, तर तुम्ही त्याला बरोबर सांगायचं की इकडे ये की तिकडे ये. हा आलं का लक्षात? तुम्ही तुमचा मित्र आहे हा, तुम्ही त्याला काय सांगायचं, स्वतः बरोबर सांगायचं. लक्षात आलं का तुमच्या? रेडी?
खूपच छान, वा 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 वा,
मस्त मस्त.
खूप छान, शाबास.
Very good, very good.
सरळ जा, सरळ जा.
नाही, सरळ सरळ सरळ.
आता हा बरोबर आहे, बरोबर आहे, तिकडेच जा.
आला आला आला. हा, ये तिकडे जाईल. पाय जाईन तो. काही नको, आला.